घाटकोपरच्या जनसेवा सेवाभावी संस्थेतर्फे दहीहंडी उत्साहात. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. घाटकोपर येथील जनसेवा सेवाभावी संस्था व राजगृह मित्रमंडळ यांच्या वतीने गोकुळाष्टमी निमित्ताने दहीहंडी साजरी करण्यात आली. यावेळी विजेत्यांना 5,51,000 रुपयांचे बक्षीस ठेवण्यात आले होते. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी घाटकोपरचे आमदार परागभाई शहा, माजी आमदार प्रकाश मेहता, माजी खासदार मिहीरभाई कोटेचा, माजी आमदार मंगेश सांगळे, मुंबई भारतीय जनता पार्टी ईशान्य अध्यक्ष दीपक दळवी, भारतीय जनता पार्टी मंडळ अध्यक्ष संघदीप केदारे, बीजेपी महिला मंडळ अध्यक्ष अर्पिता शेलार, कार्यक्रमाचे आयोजक भारतीय जनता पार्टी वार्ड क्रमांक 125 घाटकोपर उपाध्यक्ष व जनसेवा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष मुकुंद काकड, RPI Athawale गट जनसेवा उपाध्यक्ष नंदुभाऊ साठे, जनसेवा संपर्क प्रमुख सचिन साठे, जनसेवा सचिव रामदास भोर, राजगृह मित्रमंडळाचे अध्यक्ष बंटी जाधव, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ अध्यक्ष वैभव साठे, कार्याध्यक्ष सुरेखा घुगे व खजिनदार विमल घुगे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी घाटकोपर परिसरातील 50 मंडळांनी दहीहंडीला सलामी दिली. याप्रसंगी कार्यक्रमाचे आयोजक मुकुंद काकड यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचा व दहीहंडी फोडणाऱ्या मित्रमंडळांचा विविध बक्षिसे व रोख रक्कम देऊन तसेच मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. उपस्थित सर्व मंडळांच्या कार्यकर्त्यांना जेवणाची व्यवस्था मुकुंद काकड यांनी केली होती. दहीहंडी फोडण्याचा मान राजगृह मित्रमंडळाने पटकावला. यावेळी उपस्थितांच्या मनोरंजनासाठी लावण्यांचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. दहीहंडीचा हा उत्सव पाहण्यासाठी घाटकोपर येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.